पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. येथील गोविंदवाडी परिसरातील एका धोकादायक इमारतीच्या सज्जाचा काही भाग कोसळल्याची घटना शनिवारी सकाळी घडली आहे. या घटनेत शाळेत जाण्यासाठी इमारतीखाली रस्त्यावरून जाणारी आठ वर्षीय मुलगी आणि तिची आई किरकोळ जखमी झाली आहेत. सुदैवाने जीवितहानी टळली. शुक्रवारपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे कल्याण पश्चिमेतील गोविंदवाडी परिसरातील मौलवी कंपाऊंडमधील मुन्ना मौलवी चाळ तळ अधिक चार मजली इमारतीच्या सज्जाचा काही भाग शनिवारी सकाळी कोसळल्याच्या घटनेत रस्त्यावरून शाळेत जाणारी आठ वर्षीय मुलगी आणि तिची आई किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली आहे. कल्याण डोंबिवली मनपा प्रशासनाने तातडीने घटनास्थळी पोहोचत मदतकार्य सुरू करत संदर्भित धोकादायक इमारतीतील सुमारे बत्तीस ते पस्तीस कुटुंबांचं स्थलांतर तात्पुरत्या स्वरूपात बीएसयूपी योजनेतील रिकाम्या सदनिकेत करण्याच्या कामाला गती दिली असल्याची माहिती नोडल ऑफिसर धैर्यशील जाधव यांनी दिली आहे. दरम्यान दरवर्षीप्रमाणे सी वन सी टू इगतवरीनुसार धोकादायक अतिधोकादायक इमारतीची यादी पावसाळ्यापूर्वी मनपा जाहीर करते, परंतु ठोस प्रभावी अंमलबजावणीचे घोडे पेंड खात असल्यामुळे धोकादायक इमारतीचा प्रश्न ऐरणीवर येत असल्याच्या चर्चा या निमित्ताने सर्वसामान्य वर्गात रंगल्या असल्याचं चित्र या निमित्तानं दिसत होतं.
आज सकाळी संततधार कालपासूनच्या पावसामुळं मौलवी कंपाऊंडमधील मौल म्हणजे मुन्ना मौलवी चाळ जे आहे जी प्लस फोर या छज्जाचा काही भाग कोसळला रस्त्यावर. त्यामुळे प्रिकॉशनरी मेजर म्हणून आपण तिथल्या जे काही बत्तीस पस्तीस कुटुंब आहेत त्यांना आपण स्थलांतरित करत आहोत. सदर इमारत ही धोकादायक म्हणून घोषित केलेली आहे, त्याला आपण नोटीसही दिलेली आहे. <clears throat> सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही आणि जे कुटुंब या आज आपण विस्थापित करत आहोत त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केले. याच्यामध्ये त्यांना महानगरपालिकेच्या उपलब्ध असणारे जे आमचे पी एस यू पीचे घर आहे तिथं काही काळासाठी आपण स्थलांतरित करण्याचा तोही आपण प्रयत्न करत आहोत, जेणेकरून या म पावसाळ्यामध्ये किंवा उघाण येणाऱ्या आणखी काही मोठ्या प्रमाणात होणाऱ्या पावसामुळं कुठलाही धोका घडणार नाही किंवा कुठलीही जीवितहानी होणार नाही. या बाबतीमध्ये आयुक्त महोदयाने दिलेले जे स्पष्ट निर्देश आहेत त्याच्याच अंमलबजावणीचा हा एक भाग आहे.